तर हाय नमस्कार मित्रांनो. तर बघा मी आज कुठे आलेले आहे सकाळी. तर मुलांच्या शाळेत बाजार डेला मित्रांनो मला सांगितलेलं होतं सर्वांना, त्यामुळे मी आलते बाजार डेला. तर खूप मस्त असा बाजार भरला आहे मित्रांनो. बघा कशी मुलं सगळेजण विकायला बसलेले आहेत. कोण चॉकलेट, कोण भाजी काही घेऊन बसले. आणि इकडं खाऊचे पण स्टॉल लागलेले आहेत. तर कोण बघा पाणीपुरी, भेळ, समोसा असं प्रत्येकजण घरून काही काही बनवून घेऊन आलेला आहे मित्रांनो. इकडं पण खाली लहान मुलं भाजीपाला घेऊन बसलेले आहेत, गोळ्या चॉकलेट घेऊन बसलेले आहेत. आणि खरंच खूप मस्त असा बाजार भरला आहे. आणि प्रत्येकाचं सगळेजण पालक, भरपूर पालक आलेले आहेत सर्वांचेच. सर्वांनी येऊन सहकार्य केलं आहे मित्रांनो. खरंच प्रत्येक मुलांपासून कोण काही ना काही खरेदी करते. आणि मीही थोडी खरेदी केली, मग मुलांना पण थोडा खाऊ दिला मित्रांनो घेऊन. आणि खरंच खूप गर्दी झाली आहे बघा, क खूपच आलेले आहेत सगळेजण. मस्त असा बाजार भरला आहे. तर माझा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की मला सांगा.